मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक लागवडीयोग्य उत्तम असा agriculture plot. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा 1 एकरचा म्हणजेच 42 गुंठेचा आहे, म्हणजेच 1 एकर 2 गुंठे. हा प्लॉट agriculture आहे. हा प्लॉट agriculture असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्या नावावर शेतजमीन असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही योग्यरित्या काढून देतो. सदरचा प्लॉट हा डांबरी रस्त्याला लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. क्लिअर टायटल, सिंगल ओनर, वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट मातीचा आहे, थोडासा डोंगर उताराचा आहे, परंतु हा डेव्हलप होणारा प्लॉट आहे. मातीचा प्लॉट असल्यामुळे ते उत्तम प्रकारे झाडांची लागवड होऊ शकते. आंबा, काजू तसेच फणस, नारळ, सुपारी अशी लागवड होऊ शकते. या प्लॉटला लागून एक पावसाळी ओढा आहे. या ओढ्याला पावसाळी जानेवारी महिन्यापर्यंत पाणी असते. तुम्हाला इथे या प्लॉटमध्ये पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल केली असता तुम्हाला लगेच पाणी मिळू शकते. हा प्लॉट गुहागरच्या बीचपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावर आहे. चिपळूणचे रेल्वे स्टेशन फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटची मालकांनी सांगितलेली किंमत आहे 15 लाख रुपये. ही किंमत पूर्ण प्लॉटची आहे. त्यामुळे हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. या प्लॉटपासून वस्ती अगदी 100 मीटर अंतरावर आहे, त्यामुळे तुम्ही इथे छानसे तुमचे घर बांधूनही राहू शकता. धन्यवाद.